शारदीय नवरात्रीचा उपवास पारणा कधी सोडावा याची तारीख, शुभ वेळ आणि पद्धत खालीलप्रमाणे माहिती देण्यात आली आहे. नवरात्रीचा उपवास कधी आणि केव्हा सोडावा? शारदीय नवरात्रीचा उपवास दशमी तिथीला सोडणे हे सर्वांत शुभ मानले जाते. उपवास सोडण्याचा दिवस, तिथी आणि वेळ. सर्वात शुभ वेळ दशमी तिथी. तारीख 2 ऑक्टोबर 2025. वेळ सकाळी 6:15 नंतर कधीही. निर्णय सिंधूसारख्या धर्मग्रंथांनुसार नवमी संपल्यानंतर आणि दशमी तिथी सुरू झाल्यावर उपवास सोडावा हे सर्वोत्तम मानले जाते. उपवास सोडण्याचे इतर पर्याय. तुम्ही तुमच्या सोयीनुसार अष्टमी किंवा महानवमी तिथीला देखील उपवास सोडू शकता. अष्टमी तिथीला उपवास सोडण्याची वेळ. जर तुम्हाला कन्यापूजन, मुलींची पूजा करून अष्टमी तिथीला उपवास सोडायचा असेल तर तुम्ही अष्टमी तिथी संध्याकाळी सकाळचे 6:06 पर्यंत असेल, त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. 2. महानवमी तिथीला उपवास सोडण्याची वेळ. जर तुम्हाला महानवमीच्या दिवशी उपवास सोडायचा असेल तर तुम्ही नवमी तिथी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडण्याची पारणाची योग्य पद्धत. ज्योतिषी सलोनी चौधरी यांच्या मते उपवास सोडताना खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. 1. पूजा. ज्या दिवशी उपवास सोडायचा आहे त्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या रूपांची व्यवस्थित पूजा करावी. 2. क्षमा याचना. नकळत झालेल्या चुकांसाठी देवीकडे माफी मागावी. 3. पारणा उपवास सोडणे. सर्वात आधी भात खाऊन उपवास सोडावा. 4. प्रसाद. त्यानंतर तुम्ही प्रसादात तयार केलेले पदार्थ जसे की खीर, हलवा, पुरी इत्यादी खाऊ शकता. 5. नियम. उपवास सोडताना लसूण कांदा खाऊ नये. उपवास फक्त देवी मातेला अर्पण केलेल्या प्रसादानेच सोडावा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.